नमस्कार. आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा बाजार अगदी झकास झाला आहे. चला पाहूया काय घडलं आज शेअर बाजारात. Sensex दोनशे तेवीस अंकांनी म्हणजे शून्य पूर्णांक चाळीस टक्के वाढून एक्क्याऐंशी हजार चारशे पंचवीसवर बंद झाला. Nifty पण मागे राहिला नाही. एकशे चार अंकांनी म्हणजे शून्य पूर्णांक बेचाळीस टक्के वाढून चोवीस हजार नऊशे त्र्याहत्तरवर पोहोचला. आज दोन हजार एकशे एकोणसत्तर शेअर्स वाढले, एक हजार पाचशे अठ्ठावन्न शेअर्स घसरले आणि एकशे चौदा शेअर्स स्थिर राहिले. आजचे हिरो होते भारत electronics, Wipro, H C L take, Bajaj finance आणि टी सी एस. तर लूजर्स होते महिंद्रा अँड महिंद्रा, हिरो मोटोकॉर्प, बजाज ऑटो, मारुती सुझुकी आणि टाटा मोटर्स. मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्स शून्य पूर्णांक सात टक्क्याने वाढले. I T sector दोन पूर्णांक सहा टक्क्याने झेपावला. पी एस यू बँक दोन पूर्णांक दोन टक्क्याने वर गेला. रियालिटी एक टक्क्याने वाढला, पण ऑटो सेक्टर मात्र एक टक्क्याने घसरला. आज गोयल कन्स्ट्रक्शन कंपनी आणि ऑप्टिव्हॅल्यू टेक कन्सल्टिंग I P Ochi listing झाली. आणि लक्षात ठेवा, उद्या एअरफ्लॉ रेल टेक्नॉलॉजी लिमिटेडचा I P O येत आहे. आज चोवीस कॅरेट सोनं रुपये अकरा हजार एक्कावन्न प्रतिग्रॅम, तर बावीस कॅरेट सोनं रुपये दहा हजार एकशे तीस प्रतिग्रॅम, तर चांदी रुपये एकशे तीस प्रतिग्रॅम. तर हा होता आजच्या बाजाराचा झकास अपडेट. कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.